Audio Jungle. Audio Jungle.
Kamble.
बोला सर.
आज होटगी स्टेशन ह्या गावामध्ये आलो आणि कट्टर काँग्रेस अ, कार्यकर्ता म्हणून राजकुमार हडपदला ओळखलं जातोय.
बर.
त्या अनुषंगाने साहेब, आम्हाला असा एक प्रश्न आहे, लोकसभेचे असं कसं दिवसेंदिवस व- उन्हाचं तापमान वाढत जातंय, तसं लोकसभेचं बी अ, प्रचारात वाढत जातंय.
हो,
त्या अनुषंगाने तुमचं म्हणणं काय, म्हणजे ताई येणार का राम सातपुते होणार?
चालू आहे. ताई येणार हंड्रेड वन पर्सेंट.
हं.
कारण काय सांगतो तुम्हाला, आज आम्हाला एम आय एमचं पण आणि वंचित बहु आघाडीचं
हं.
आणि राहिलं हे आपल्या महायुतीचं, त्यांचा सगळ्याचा सपोर्ट असल्यामुळं ताई निवडून येणार येणार. राम सातपुते हे बाहेरचे उमेदवार आहेत.
ताई येणार. हं. बर.
समजा उद्या जर काही काम असेल, आपण माळशिरसला जाऊ शकत नाही.
बर.
त्या अनुषंगाने मी मी सगळ्याला एकच सांगतो, जर ताईला मतदान केलं तुम्ही सात रस्त्याला जाऊ शकता, तिथनं तुमचं काम करून घेऊ शकता.
मग आज रोजी तुमच्या ह्या होटगी स्टेशनामध्ये तिथलं भाजपचा एक दक्षिण सोलापूरचा अध्यक्ष आहे गजानन गाय गायकवाड साहेब आहेत, त्यांनी लीड करून दाखवतं असं म्हणतात.
हा, तालुका अध्यक्ष होते जगन्नाथ गायकवाड. हा बरोबर. त्यांनी त्यांच्या परी त्यांनी त्यांच्या परीने काम करतात, आम्ही आमच्या परीने काम करू.
हं. हं. म्हणजे तुमचं म्हणणं आहे ताई निवडून येणार,
येणार. आणि होटगी स्टेशनमध्ये पंच्याहत्तर टक्के मतं ताईला मिळणार, हे मी तुम्हाला सांगतो.
म्हणजे पंच्याहत्तर टक्के ताईला मिळणार, हा तुमचा आत्मविश्वास आहे, निर्धार
निर्धार निर्धार आत्मविश्वास नाही, निर्धार आहे.
निर्धार आहे. म्हणजे तुमचं ताईचं तुमचं स्कोप आहे,
आहे पहिलेपासूनच आहे. कारण कसं आहे, एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी पासून मला ज्या पदावर काँग्रेसने दिलं, होटगी स्टेशन युवक अध्यक्ष, त्यानंतर तालुका सरचिटणीस, त्यानंतर तालुका कार्याध्यक्ष, जिल्हा कार्याध्यक्ष, त्यांचे दादा हे ते असताना सगळ्याची पदं मी भोगलो. त्यामुळे मी ताईशिवाय मी कुणालाच मतदान करणार नाही. आणि माझ्याकडनं जेवढं होईल तेवढं मी ताईलाच सांगतो.
ताईला तुम्ही मतदान करणार,
हो, मी करणार, माझं घर करणार. आणि गावातले पंच्याहत्तर टक्के मुस्लिम समाज, वंचित, एस सी एस टी सगळे सगळे ते मतदान ताईला करणार.
ताईला करणार. म्हणजे ताईचा तुम्ही अं, अभ्यास केलेला आहे.
केलेलं आहे, मला माहित आहे ताई काय आहे हे मला माहित आहे.
हं. बर.
तुम्ही ताईच्या रात ताईच्या घरी रात्री जरी बारा वाजता दार खडकडलं, ताई उठून तुमची काम करते.
बर,
मग आता मग आपल्याला सांगा, इमर्जन्सी आपल्याला काम आलं, आपण माळशिरसला जाऊ का?
जाऊ शकत.
त्यासाठी सांगालो ना. माझा म्हणण्याचा उद्देश काय, ताईला जर आपण निवडून दिलं, ताई तात्काळ बाबा मिस्त्री आहे, ही आहे, ती आहे, सगळ्याला सांगते, ती आपल्याकडे काम करत सिव्हिलचे म्हणा हे ताई.
म्हणजे आज तुम्ही असं म्हणणं, तुमचं मनातून असा प्रश्न आहे की म्हणजे ताई हा काम करण्याच्या इच्छामध्ये आहे,
ताई नाहीये, आजच नाहीये, आज दहा वर्षापासून करत आली. तिला फक्त ताईला वर प्रोग्रेस नव्हता. आज जर तिने लोकसभेवर निवडून जर गेली नाही, लोकसभेत एकटी आवाज उठवली, त्यावेळेस मला सांग
म्हणजे ताईला तुम्ही मतदान करणार,
करणार hundred and one percent
Ram Satpute साहेबांना करणार नाही.
नाही. मला सांगा, घरका बीजी लंका डाली म्हणण्यासारखं गाव,
बर,
घरातला असून आपण दुसऱ्याला आणून उभा करतो म्हणल्यावर उपयोगाचं नाही. आलं लक्षात? आज मला सांगा, काय बनसोडे साहेब पाच वर्ष होते,
माजी खासदार शरद बनसोडे.
त्यानंतर जय सिद्धेश्वर स्वामी आले, मग ते एनटीपीसी ला तेवढं व्हिजिट करत होते, पॅकेज घेत होते, जात होते. त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी तर काय काम केलंय सांगा मला.
म्हणजे तुमचं म्हणणं काय, दोन खासदार झाले सोलापूर जिल्ह्याचे, दहा वर्ष झाले, त्या अनुषंगाने त्यांनी काही काम केलं नाही, ते केलं नसल्यामुळं
दहा वर्षात, हा दहा वर्ष हो नाही. अहो मला सांगा, होटगी कारखान्यापासून होटगी स्टेशनला येईपर्यंत पूर्ण फुटका रस्ता आहे दहा वर्षात. मला एवढं सांगा, ते रस्ता तवा झाला असता का नाही झाला असता? का झाला नाही? आता इलेक्शन आलं म्हणून फक्त ती काळ डा हे काय म्हणतात त्याला, काळं तेल वताले आणि वर खडी माराले, हे इलेक्शन पुरतं नको आहे. ते करायचं असेल तर व्यवस्थित आणि ते लाईफ टाईम जायला पाहिजे असा रस्ता करणं हे गरजेचं.
ठीक आहे. आज आपण होटगी स्टेशनमध्ये आलेलो आहोत आणि आपलं राजू हडपद साहेबांची मुलाखत घेतलेली आहे आणि त्यांचं वक्तव्य जे केलं आहे आपण त्यांना त्या पुढच्या चॅनलमध्ये आपण दाखवू.
धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.